रूफटॉप सोलर बसवलेल्या घरगुती वीज ग्राहकांना वीज नियामक आयोगानं मोठा दिलासा दिलाय. Solarमधील वीज आता कधीही कोणत्याही वेळी वापरता येणार आहे. ही वीज दिवसाच वापरण्याचं बंधन घालणारा महावितरणचा प्रस्ताव आयोगानं फेटाळलाय आणि यामुळे आता घरगुती ग्राहक त्यांच्या सोयीनुसार कधीही सोलर विजेचा वापर करू शकणार आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, हा निर्णय जो घेतला गेलेला आहे तो किती महत्त्वपूर्ण आहे आणि यामुळे वीज ग्राहकांना नेमका कसा दिलासा मिळणार आहे, सविस्तर सांगाल.
एक तर काय होतं की अशा पद्धतीचा प्रस्ताव हाच मुळामध्ये काळाच्या नेमक्या उलट्या दिशेनं चालण्याचा हा प्रयत्न होता. कारण पंतप्रधानांनी सांगितलं होतं की या देशामध्ये सर्वाधिक वीज वापर सोलारचा वाढला पाहिजे. आपल्याही राज्यामध्ये आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी सोलारची योजना आणली आणि त्याच्यातून जवळपास 4000 मेगावॅट सोलारच्या उत्पादनाचा निर्णय घेतला जात असताना महावितरण मात्र अत्यंत अचंबित करणारा एक प्रस्ताव MERC कडे दिला होता. तो प्रस्ताव काय होता तर सकाळी 9 ते 5 याच वेळेमध्ये तुम्ही सोलार निर्मित केलेली वीज वापरू शकत होता. मग इतर वेळेला उत्पादित झालेली वीज ही तुमच्या बँक अकाउंटमध्ये सोलारच्या ही जमा होत राहील आणि त्याला केवळ 88 पैसे दराने वर्षाच्या शेवटी मंजुरी मिळेल. पण मग उर्वरित वेळेमध्ये म्हणजे 5 ते 9 ह्या वेळेच्या व्यतिरिक्त जिथे ग्राहकाची सर्वाधिक मागणी असते त्या काळामध्ये मात्र महावितरणकडनंच वीज विकत घ्यायची आणि तीही त्या त्या पद्धतीच्या दराप्रमाणे घ्यायची, असा अजब तर्कट लावत महावितरणनं अशा पद्धतीचा MERC ला प्रस्ताव दिला होता. त्याला कडाडून विरोध झाला. विशेषतः सजग नागरिक मंच ही जी पुण्यातली संघटना आहे त्या संघटनेनं विरोध केला. राज्यभरातल्या अनेक लोकांनी मुख्यमंत्र्यांना निवेदनं दिली आणि त्याबद्दल राज्य सरकारच्या पातळीवरती काही जरी निर्णय झालेला नसला तरी MERC न मात्र हा प्रस्ताव फेटाळून लावलेला आहे. आता याचे काय आहे की आपल्याकडे आता इलेक्ट्रिकल व्हेकल्स चारचाकी आणि दुचाकी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. लोक तर असा विचार करत होते की आपल्या घरावरती रूफटॉप सोलार करायचं आणि त्याच्यातनं जी अतिरिक्त वीज निर्मिती होती त्याच्यातनंच दुचाकी आणि चारचाकी चार्ज करायच्या. तर असा जो लोकांचा विचार होता त्याला हा जो बाधा आणणारा निर्णय होता तो आता MERC ने रद्द केलेला आहे. आणि त्यामुळे ग्राहकासाठी अत्यंत चांगली गोष्ट अशी आहे की जे व्यापारी आस्थापनासाठी म्हणजे मेडिकल कॉलेजेस असतील, हॉस्पिटल्स असतील, शाळा असतील किंवा मंदिरं असतील याच्यासाठी रूफटॉप सोलरचा जे वापर करतात त्यांना किंवा जे घरगुती वापर करणारे ग्राहक आहेत त्यांना, अशा सगळ्यांना आता वर्षभरामध्ये 24 तास ही सोलारची वीज वापरता येईल. काही त्यामुळं जे यापूर्वी ज्यांनी गुंतवणूक केली वीज निर्मितीच्या व्यवसायामध्ये पाऊल ठेवलेलं आहे त्यांच्या हिताला जरी बाधा आली तरी ग्राहकाच्या दृष्टीने मात्र हा अत्यंत महत्वाचा निर्णय आहे, ज्याच्यावरती तीव्र पडसाद हे लोकांचे उमटले होते आणि त्यांनाच हा आता मोठा दिलासा आहे.
नक्कीच, त्यामुळे या वीज ग्राहकांना नक्कीच यामुळे मोठा दिलासा मिळेल. धन्यवाद राहुल, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.